नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करत आहे कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज तुमका दाखवची कुवऱ्याची भाजी, म्हणजेच बारको फणस. आई तिकडे चिरता आतमध्ये, आतमध्ये जाऊया. केवढं चिरलं?
एवढं चिरलंय काय?
पुढचा काढून टाकूचा लागता ढेकाचा भाग.
डिकाचा भाग काढायचो, पाव म्हणतात ते का, आणि काटे काढून टाकायचे.
हां, आणि
काटे
हे बघा चिरतत असो पुढचो भाग जरासो पाव.
हे का
हे बघा असो चिरतत थोडा आणि पाट दोन तुकडे करता. कुकराक लावचे लागतात काय हे?
हो, असेच उकडले तर चालतात, पण कुकराक लावतोय काय लवकर उकडतले भाताबरोबर.
चला तर ह्या करून घेऊन द्या एक, नंतर कुकराक लावून दे, नंतर बघूया डायरेक्ट. आता काय करतलं?
आता उकडत ठेवतोय, कुकराक लाव.
हे बघा चिरून झालो, तो डबा लावचा कुकराक. हाताक लावल्यान ते डीग लागलो म्हणून. दोन भाताचे डबे आणि ह्या काय ता चिरलेला फणस. आता काय टाकलं?
जरासं मीठ टाकलंय चवीसाठी, चव लागता बरी.
आधीच मीठ
आधीच म्हणजे बरा आलं जरा त्याका लागता.
उकडता पण लवकर. चला हे झाले 3 डबे लोड. आता किती मिनिटांनी काढतलो?
15 मिनिटांनी, 15 मिनिटांनी काढले.
हा चला बघूया. ह्यो ठेवल्यान गॅसवर. चल कुकरात ना काढलं डबो, डायरेक्ट किसून घेत.
किसूकच घेते.
गरम होते.
गरम गरम किसतंय.
असंच खाल्लं तरी चालतं ना या.
हा, असं खाल्लं तर चालता, बरं लागतं जरा खाला काय.
मग बारीक करून घेता ना ती.
पाट्यावर
ह्या काय करतो? काय घे
बारीक करून घेतलंय जरा, जाड राहू लागले काही.
हे इकडे सामान काढून ठेवले ना. काय काय हा?
लसूण, कांदो, खोबरा आणि कोथिंबीर आणि मोहरी फोडणीसाठी
खोबरा, कोथिंबीर आणि फोडणी घालूक
मसालो टाकते याचा. आता धुवून त्याच्यात मग टाकते तो जरा फोडणीसाठी. ह्याच्यात मग धुतंय.
धुतो.
आता फोडणी घालतं.
हो, फोडणी घाल.
ह्या टाकल्यान तेल.
तेल टाकलं.
आता काय?
आता कांदो. लसूण.
आता काय लसूण?
लसूण, लसूण आणि मोहरी.
तर ढवळतो.
आता ढवळून घेतोय. लसूण चांगले भाजले ना.
लाल होईपर्यंत जराशी आहे ना.
होय.
आता मसालो. हे बघा. आता भाजी.
टाकते भाजी. परतून घेतोय आणि मग मीठ टाकते.
परतून घे.
गॅस जरा कमी करून.
आता काय मीठ?
मीठ. गोलमो टाकून घेते.
ह्यो गोलमो. खोबरा बिबरा कधी?
पैसे जरा मुरांदे ना का त्याच्यावर वरती खोबरा आणि या कोथिंबीर जराशी.
वरती.
झाकण ठेवून घेते.
उकडून दे.
जरासं उकळून देते त्यावरती ना.
आता काय खोबरा आणि कोथिंबीर.
कोथिंबीर टाकते जरा.
तू कांदो कशाक ठेवलं जरासो?
तो मच्छीक ठेवलाय.
मासे पण होत.
मासे होत. झाली भाजी.
तवळ करकराव झाली ना गे?
होय होय, झाली.
आता काय फक्त ती या.
आता झाली जराशी ती पाणी व्हायचं असलं तर मुरांदे परततय जरा, परतून घेते.
ही बघा भाजी.
हा?
आता काय साईड दे, नंतर जेवताना खाऊया.
झालं. आता होई तर खा जराशी भाकरी बरोबर.
भाजी आणि भाकरी अर्धी खाऊन बघतोय. भाजी आणि भाकरी घेतलंय, हे बघा. कोलमो टाकल्यावर भारीच झाली हा भाजी. तुमका जर माझे व्हिडिओ आवडले असतात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटाया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.